राजकीय वर्तुळातून सुरुवातीला बातमी आहे, येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता सर्वच राजकीय पक्ष हे सक्रिय झालेले पाहायला मिळत आहेत. बैठकांवर बैठका होत आहेत आणि अधिवेशनं आणि शिबिरही घेतली जात आहेत. त्याचप्रमाणे आता संघाच्या पदाधिकाऱ्यांनी भाजपा मंत्र्यांना कान पिचक्या दिल्या आहेत. भपकेबाजपणा आणि बडेजाव टाळा असं संघाच्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. तर प्रशासन आणि गतिमान होण्यावर भर द्या, संघाने भाजपा मंत्र्यांना सल्ला दिला. आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, या संदर्भातला अधिकचा तपशील.
भाजप आणि संघाची 2 दिवसाची बैठक बोलवण्यात आलेली आहे आणि ही बैठक काल सुद्धा झाली. काल या बैठकीला आपण बघितलं भाजपकडून मुख्यमंत्री Devendra Fadnavis, संघटन मंत्री शिवप्रकाश यांच्यासह पंकजा मुंडे, चंद्रकांत पाटील, आशिष शेलार, नितेश राणे या बैठकीला उपस्थित होते. तर आपण बघितलं तर संघाकडून राष्ट्रीय सरसहकार्यवाह अतुल लिमये तसंच आपण बघितलं अरुण कुमार हे या ठिकाणी उपस्थित होते.
जी
या याच्यामध्ये आपण बघितलं प्रशासन गतिमान होण्यावर भर द्या असं देखील या बैठकीमध्ये निर्णय झाला. तसंच दोन समाजामध्ये ते निर्माण होत असेल तर ती टाळण्याचे प्रयत्न करा आणि आपण बघितलं समन्वय बैठकीत संघ परिषदेच्या बैठकी हे कान मंत्र्यांना सूचना देखील देण्यात आलेल्या आहे.
जी
तसेच भपकेबाजपणा आणि बडजावपणा टाळण्याचाही सल्ला दिलेला आहे. तसेच शेती, आरोग्य, शिक्षण, कामगार, उद्योग, महिला, बाल अत्याचाराचा इतर विषयावर देखील समन्वय बैठक पाहिली आणि आज देखील ही बैठक होते.
जी
या बैठकीला आज कोण बैठक, या बैठकीला आज पंकजा मुंडे तसेच चंद्रकांत दादा पाटील हे उपस्थित आहेत. तर या ठिकाणी संघाचे देखील मोठे नेतृत्व या ठिकाणी उपस्थित आणि आज देखील या बैठकीमध्ये काय निर्णय घेतले, काय चर्चा केली जाते यावर देखील सर्वांचं लक्ष आहे.
जी जी धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.